गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री गुरुदेवाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम नमो नारायणाय वासुदेवाय नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. हॅलो, नमस्कार, मी अनिता. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आज करूया एका नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे दिवसभरातली सगळी कामं. तर आता काम भरपूर आहे आणि परत श्रावण महिना चालू होईल, तर त्याच्यामुळे आता सध्या मी कामांना इम्पॉर्टंट देणार आहे. भरपूर काम आहे मला. श्रावण महिन्याच्या अगोदर सर्व कामं संपवायलाच पाहिजे. खूप सारं काम आहे आणि परत श्रावणामध्ये दुसरे नवीन काम येतं. तर जितकं होईल तितकं आता मला काम स्पीडने करावं लागेल. थोडे दिवस मी आता मध्ये थोडं मध्ये तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे थोडं काम स्लो झालं माझं आणि आता मी परत कामाला सुरुवात करणार आहे. रोज शिवते तसे एक दोन एक दोन, पण आता थोडं स्पीडनं करावं लागेल. खूप सारे जमा झालेले आहेत माझ्याकडे. तर चला करूया सुरुवात कामाची. तर झालेली आहे कामाला सुरुवात. आता वाजले आहेत सकाळचे 11 आणि मी केली आहे कामाला सुरुवात. सगळ्यात आधी मी ड्रेस शिवायला घेतलेला आहे. असंच माझं थोडं उठत बसत काम दिवसभर चालत असतं. तर पूजा वगैरे, पूजा देवाची पूजा वगैरे मी नाही केली, पूजानेच माझ्या सुनबाईनेच केली. मग रोज ती कधी करते कधी मी करते, असं आम्ही दररोज नित्यनियमाने घरात देवपूजा ही झालीच पाहिजे. मग त्याच्यानंतर बाकीची सर्व कामं होतात. मग आता पूजा वगैरे झाली आणि नाश्ता वगैरे झाला, त्याच्यानंतर मग मी बसले शिवायला. आता दिवसभराचं की कितीपर्यंत मला जमतं आहे शूट करायला आणि मी बघू. आता मला कामं पण भरपूर आहेत, त्याच्यामध्ये शूट करायला बसलं ना तर जितकं वेळ खूप वेळ जातो. आता एक तासात व्हायचं काम मग 2 तास जातात, असं वेळ खूप जातो. तरी मी जितकं होईल तितके बघू. आता आज विचार केला आहे की मी शूट करेन थोडं थोडं.
तर हा ड्रेस मला द्यायचा होता आजच संध्याकाळपर्यंत. आणि अजून ब्लाऊज पण आहेत 2-3 आजच द्यायचे, पण तो कटिंग पण व्हायची आहे. बघू आता संध्याकाळपर्यंत विचार केला आहे बनवायचा. शिवाय जितकं होईल तितकं मशीनवर बसायचं, पण सांगू शकत नाही, मध्येच कोणीतरी येतात, कस्टमर येतात आणि काही ना काही दिवसभर कामं उठतच असतो आपण घडीघडीला. म्हणून मी मी विचार जितका करते की आज एवढं काम माझं झालंच पाहिजे, ते होत नाही. आता मी घरातूनच काम करते, त्याच्यामुळे मी असं सांगू शकत नाही की मी आता दिवसभराचं हे टार्गेट ठेवलेलं आहे आणि मी एवढं काम करणार आहे. होत नाही तसं. कित्येक वेळा मी विचार करते पण ते शक्यच होत नाही. आता माझ्या घरातलं, माझं घर बघताय तुम्ही, आता कॅमेरा लावला आहे तर तुम्हाला दिसतच आहे. हा माझं हॉल आहे मोठासा आणि त्याच्यामध्येच आमचे सर्व कामं, ओपन किचन आहे हॉलमध्येच, त्याच्यामुळे सगळेजणं आता तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून सर्वजण दररोज थोडे थोडे दिसतीलच. आणि माझ्या घरचं रुटीन पण थोडं वेगळं आहे. सगळेजण माझी सूनबाई, माझे मुलं ITमध्ये आहेत कामाला, तर त्याच्यामुळे त्यांचं शिफ्ट वेगळं असतं. आपलं जसं भारतातलं रुटीन असतं सकाळीपासून संध्याकाळपर्यंत, तसं नाही आहे. आता तुम्हाला कळालंच असेल की ITमध्ये काम करणाऱ्याचं रुटीन काय असतं ते. आता हे आपल्याला त्यांच्या हिशोबाने चालावं लागतं, त्याच्यामुळे मग ते आमचं रुटीन थोडंसं वेगळं आहे. सगळ्यांचं टायमिंग ऑफिसला जायचं सगळं वेगळं आहे, त्याच्यामुळे थोडा कामाचा माझं नियोजन होत नाही. मी जसं बघते बायकांचं रुटीन असतं की एवढ्या वेळात एवढं झालंच पाहिजे, सकाळपासून 10 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत ही कामं झालीच पाहिजे, असं होत नाही. मी तर किती प्रयत्न केला तरी माझ्याने होतच नाही, कारण आमच्या घरामध्ये सगळेजण ITमध्ये आहेत, तर ते आपले USचे रूल्स फॉलो करतात सगळेजण. सगळ्यांचं रुटीन वेगळा, काही सांगण्यासारखं नाही, कधी झोपायचं आणि कधी उठायचं. मग दिवसभर आमची कामं चालूच असतात. त्याच्यामध्ये माझं पण आता मला असं वेगळं माझ्यासाठी रूम नाही की मी तिथे बसून शिवणकाम माझं करू किंवा व्हिडिओ शूट करू. जे आहे ते इथेच आहे.
त्याच्यामुळे सगळेजण दिसतात आणि बोलत, त्यांच्याशी बोलत, TV ऐकत माझं दिवसभर काम काही ना काही, कधी घरातलं कधी शिवायचं चालूच असतं. हे बघा, तुम्हाला बोलता बोलता माझा हा ड्रेस कंप्लीट झालेला आहे. अस्तर मी लावलेला आहे याला, तर अस्तर माझा लावून परत याला असा डिझाईन बनवून मी याची 500 रुपये शिलाई घेतलेली आहे. तर योग्य आहे का कमी आहे का जास्त आहे ते कमेंट करून सांगा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. जे कोणी मला पहिल्यांदा बघताय त्यांनी मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझं काम कसं वाटतंय ते पण मला सांगा. व्हिडिओज वगैरे तितकं जमत नाही, पण जेवढं जमल तेवढे मी शूट करण्याचा प्रयत्न करते आहे. तर माझं एक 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 घरातली कामं आणि शिवणकाम असं चालत असतं. आता हा ड्रेस पूर्ण झालेला आहे, तोपर्यंत मग
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
अजून मी थोडेसे ब्लाऊज वगैरे कटिंग केले आणि झाली संध्याकाळ.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नमोस्तुते.
कुठे ब्लाऊज शिवायचं झालंच नाही, त्याच्यामुळे मग आता संध्याकाळची दिवाबत्तीची वेळ झाली होती, म्हणून मी दिवा लावून घेतला. आणि
जय लक्ष्मी.
असंच होतं काम. मी विचार केला होता आज शिवायचं, पण झालं नाही शिवणं. काहीतरी दुसरे कामं येतात, काहीतरी दुसरं वेगळंच काम निघतं, कस्टमर येतात, घरातली कामं असतात, त्याच्यामुळे होत नाही. बघू आता मग मी उद्या शिवायला घेणार. कटिंग करून ठेवलेले आहेत. आता हे ब्लाऊज पण मी शिवलेले आहेत. हे कस्टमर थोडेसे दूर राहतात म्हणून ते आले नाहीत. बरेच 8 दिवस झाले शिवून ह्या ब्लाऊजांना आणि आज ते येणार आहेत घ्यायला, म्हणून मी हे काढलेत वरी आणि ह्याला आता आयरन करून ठेवणार आहे. तर बघा, तुम्हाला सर्वांना माझे व्हिडिओ पाहायला कसे वाटत आहेत ते नक्की सांगा. माझं काहीतरी चुकत असेल, बोलण्यामध्ये काहीतरी चुकत असेल तर नक्की मला सांगा. मी अजून चांगलं करण्याचा प्रयत्न करेन. अजून कोणीतरी कटिंग स्टिचिंग माझी जर बघणार असेल तर माझा दुसरा चॅनल आहे स्टिच विथ अनिता, त्याच्यावर मी ब्लाउजांची आणि ड्रेसांची कटिंग चे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते नक्की बघा ज्यांना ब्लाऊज शिकायचं असेल त्यांनी. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.